Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी S V agro solution private limited Pune या कंपनीचा प्रतिनिधी रामेश्वर सूर्यवंशी. तर आज आपण शाहिद शेख साहेब यांच्या प्लॉटवर आलो टोमॅटोच्या. तर ह्यांनी आपले एसव्हि अॅग्रो कंपनीचे बरेचसे काही प्रोडक्ट वापरलेत, त्यातून त्यांनी शुगर बन वापरले. तर त्यांना शुगर बनचा कसा रिझल्ट आला आहे त्या ते आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. शाहिद शेख नमस्ते.
नमस्कार.
अ, तर आज आपण तुमच्या प्लॉटवर आलो टोमॅटोच्या. तर आपण एसव्हि अॅग्रो कंपनीचे बरेचसे काही प्रोडक्ट वापरले, तर त्याच्यातून आपण एक प्रोडक्ट घेतले ते म्हणजे शुगर बन.
हो, शुगर.
तर शुगर बन विषयी काय सांगू शकता ते अ, तुमचं मनोगत व्यक्त करा. तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव शाहिद वाईद शेख, राहणार बोरीबेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ओके.
माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर एकोणसत्तर एकोणऐंशी चौदा.
मोबाईल नंबर? बरं.
यश यशवीचं शुगर बन आहे ना, आपली साईज गुंतलेली जरा, म्हणजे थांबलेली होती.
हं. बरं.
जेव्हापासून शुगर बन सोडले, साईज बऱ्यापैकी झाली जरा, बऱ्यापैकी म्हणजे चांगल्यापैकी साईज झाली.
हं. बरं.
मार्केटला जी साईज चालती तशी अवेलेबल झाली त्याला.
ओके.
चांगल्यापैकी ग्रोथ आहे झाडांना, हिरवापणा आहे, माल सेटिंग बिटिंग सगळं चांगलं झालेलं आहे.
हां. Okay.
S U fifty nine सोडलेलं आहे आपण ह्यांच्या कंपनीचं, के ड्रिप सोडलेलं आहे.
बरं. ओके.
चांगल्यापैकी रिझल्ट आहेत कंपनीचं, तसं काय अडचण नाही.
ओके. तरी आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की शुगर बनविषयी किंवा अदर प्रॉडक्टविषयी एस व्ही कंपनीचा?
साईजसाठी शुगर बन ही वापरायच पाहिजे शेतकऱ्यांनी, चांगल्यापैकी रिझल्ट आहे त्याचा.
ओके. हां.
आपण एकराला एक पाच लिटरचा ड्रम सोडले, तर ह्याच्यात अजून एक आहे साईज बिल्डर म्हणून,
बरं. हां. हो, साईज बिल्डर पण आहे.
ती पण सोडलं तरी चांगल्यापैकी रिझल्ट आहे. आता ती सोडले आपण, साईज वाढायला लागली चांगल्यापैकी.
बरं बरं. ओके ते हां.
रिझल्ट चांगले आहे ह्याचा, कलर बिलर चांगल्यापैकी येतो आहे,
ओके, साईजला पण चांगला फरक आहे.
साईजला चांगल्या, वजनला पण फळ चांगल्यापैकी.
बरं. तर तुम्हाला प्रोडक्ट कुठं अवेलेबल झाले आपल्या यांच्या?
दौंड दौंड गावामध्ये म्हणजे शहरमध्ये आदर्श कृषी सेवा केंद्र, नागवडे शेठ, सचिन नागवडे त्यांच्याकडनं भेटलं.
हां. नागवडे नागवडे. ओके. ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.